नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
जिल्हा परिषद शाळा वेजेगाव या शाळेची सन 2024-25 मधील शैक्षणिक सहलीचा संपूर्ण खर्च वेजेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती चंपाताई गुरव यांनी देऊन सर्व विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केलाय. जिल्हा परिषद शाळा वेजेगाव या शाळेच्या वतीने दरवर्षी शैक्षणिक सहलीचे आयोजन केलं जातं, परंतु आर्थिक अडचणीमुळे काही विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये सहभागी होता येत नव्हते. ही बाब सरपंच श्रीमती चंपाताई गुरव यांच्या लक्षात आली आणि त्यांनी सन 2024-25 मधील शैक्षणिक सहल जेजुरी पुरंदर नारायणगाव प्रति बालाजी मंदिर या ठिकाणी आयोजित केले. या सहलीसाठी लागणारा संपूर्ण खर्च सरपंच श्रीमती चंपाताई गुरव यांनी देऊन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करत माणुसकीचं दर्शन घडवले. गुरव यांच्या या उपक्रमाने सर्व विद्यार्थ्यांना विनामूल्य मोफत शैक्षणिक सहलीमध्ये सहभागी होता येणार असल्यामुळे पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. हा उपक्रम राबवल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक व शिक्षक यांनी सरपंच गुरव यांचे आभार मानलेत. यावेळी किशोर गुरव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उत्तम पुकळे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य प्रशांत पाटोळे, राजेंद्र लोहार, दत्तात्रय देवकर तसेच मुख्याध्यापक विजय चव्हाण व सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.